नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महाविकास आघाडीचे आरोप निराधार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा आणि घोडबंदर परिसरातील रहिवासी घनकचऱ्यानं त्रस्त. गेल्या 2 वर्षात भ्रष्टाचाराच्या आरोपाचा एकही मुद्दा सरकारवर कोणी लादू शकलेला नाही. त्यामुळे गेली अनेक वर्ष सरकारमध्ये राहिलेली महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं आरोप करते ते निराधार असल्याची स्पष्टोक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात दिली. ठाण्यातील टेंभी नाक्यावर गुरुपौर्णिमेनिमित्त दिवंगत आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी रविवारी सायंकाळी ते आले होते. त्यावेळेला शिंदे म्हणाले की आनंद आश्रमात गुरुपौर्णिमेनिमित्त दिघे यांना अभिवादन करण्यासाठी लाखो शिवसैनिक येत असतात. ही परंपरा आजही गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. दिघे यांच्या जीवनावर 2 चित्रपट आले. त्यांचं कार्य 1-2 चित्रपटात मावणारं नाही. धर्मवीर भाग 2 चित्रपट म्हणजे आनंद दिघे यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आहे. त्यांनी दाखवलेल्या विचारांवरच आत्ताचं सरकार सुरू आहे. मग शाळा प्रवेश किंवा अन्यायग्रस्ताला न्याय देण्याचं काम असो, अशी सर्व कामं सरकारकडून केली जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुलींच्या मोफत शिक्षणाचा निर्णय असे महत्त्वाचे निर्णय सरकारनं घेतलेत. सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतल्यानं गेल्या 2 वर्षात भ्रष्टाचाराच्या आरोपाचा एकही मुद्दा कोणी आणू शकलं नसल्याचा दावाही त्यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमात दिवंगत आनंद दिघे यांच्या तसबिरीला अभिवादन करण्यासाठी आले होते. त्यावेळा मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबई, ठाणे आणि परिसरातून अनेक शिवसैनिक आले होते. एका महिलेनं तिच्या मुलीला शोधण्यासाठी उल्हासनगर पोलीस टाळाटाळ करत असल्याची कैफियत मांडताच तिला तातडीनं शोधण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी फोनद्वारे पोलिसांना दिले. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथील MMRDAकडून काही जुन्या घरांवर कारवाई होत असल्याचं काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांनी निदर्शनास आणून दिलं. सध्या पावसाळ्यात कारवाई थांबवण्याचे आदेश शिंदे यांनी MMRDAच्या विभागीय आयुक्त सतीशकुमार खडके यांना दिले आहेत. आजपासून सलग 6 दिवस ठाण्याच्या खाडीला भरती येणार असून यावेळेला 4 मीटरपेक्षा उंच लाटा उसळणार आहेत. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं खाडीकिनारी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून ठाण्यात पावसानं चांगलाच जोर धरलाय. पुढचे काही दिवसही ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून 27 जुलैपर्यंत ठाणे खाडीला भरती येणार असल्याचं ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सांगण्यात आलंय. बुधवारी 24 जुलै रोजी जुलै महिन्यातील सर्वात मोठी भरती होणार असून यावेळेला 4.54 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. दरम्यान मुंबईसह ठाणे जिल्ह्यात पुढचे काही दिवस अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर TDRF, जिल्हा प्रशासन, पोलीस आणि पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आता अलर्ट मोडवर आलाय. दरम्यान अतिवृष्टीमुळे ठिकठिकाणी पाणी साचण्याची शक्यता असून भरतीमुळे पाण्याचा निचरा होणं कठीण होण्याची भीती आहे. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जीवरक्षक आणि अग्निशमन दलाला सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
घोडबंदरवरील Hiranandani Brahmand, Patlipada, Dongripada, Ritu estate, Regency Heights, Dosti या परिसरातील नागरिकांना त्यांच्या सोसायटीचा कचरा न उचलल्यामुळे दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय आणि म्हणूनच सोमवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहराचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेण्यात आली. ठाणे महापालिका आयुक्तांसमोर हिरानंदानीचे मधुमेनन, IB day, ब्रह्मांड असोसिएशनचे रत्नदीप नायर, ऋतू इस्टेटचे कन्नूभाई पटेल, रिजन्सीचे अभय पारकर, सिद्धेश हर्डीकर, वैभव राणे, देवीश चक्रवर्ती, फेज 6 दोस्तीचे विनय कोलते, विक्रांत मोरे, ठाणे शहर विधानसभेचे उपाध्यक्ष सुशांत डोंबे, ठाणे शहर विभाग निलेश चव्हाण इत्यादींनी या त्रासातून कसं मुक्त करता येईल याबाबत चर्चा केली आहे. सौरभ राव यांनी एका आठवड्यात मी सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो असं आश्वासन यावेळेला दिलंय.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाही आहे. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडत आहेत. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदरवासियांना होतो. इथे हिरानंदानी जे का मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 2 दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी 2 नाही 1 आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो. माझ्याबरोबर हिरानंदानी पण आहे, ब्रह्मण असोसिएशन आहे, रेसिडेन्सी आहे, बाकी सगळे त्यांच्याजवळ पण तुम्ही बोला.
गेले 2 दिवस मुसळधार पावसानं जोर धरला असून मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा धरणासह अप्पर वैतरणा, मोडकसागर, मध्य वैतरणा, भातसा, विहार, तुळशी धरण इत्यादी तलावांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. ठाणे जिल्ह्यातील तानसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडतोय. रविवारी पडलेल्या पावसामुळे तानसा धरणाच्या पाणी पातळीत भरपूर वाढ झाली आहे. त्यामुळे तानसा धरण लवकरच भरून वाहण्याची शक्यता लक्षात घेता तानसा नदी काठावरील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील 33 गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय.
तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी 128.63 मीटर THD इतकी निश्चित केली आहे. सध्या तानसा धरण 80.50% एवढं भरलंय. तानसा धरण परिसरात सतत पर्जन्यवृष्टी होतीये. त्याकडे लक्ष केंद्रित करून तानसा धरण लवकरच भरून वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नदीपात्रातील पाण्यात न उतरण्याच्या सूचना देऊन सावधानतेचा इशारा तानसा नदीकाठावरील गावांना देण्यात आलाय. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील 18 गावं, पालघर जिल्ह्यातील 15 गावांना इशारा देण्यात आला आहे. दरम्यान तानसा धरण क्षेत्र 80.50% भरलं असून पाणी पातळीतील वाढ लक्षात घेता तानसा धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. या तानसा धरणाखालील आणि तानसा नदीलगतच्या आजूबाजूच्या परिसरातील गावांना, रहिवाशांना तानसा धरण भरून वाहण्याची कल्पना देऊन सावध राहण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा, तहसील कार्यालय, पोलीस यंत्रणा, परिसरातील अधिकाऱ्यांना आवश्यक ती कार्यवाही करण्यासाठी सूचित करण्यात आलं आहे. धर्मवीर 2 चित्रपटातील संवादावरून आनंद दिघे यांचे पुतणे संतापलेत. ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केलाय. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर 2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाचा ट्रेलर नुकताच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला. या ट्रेलरमध्ये एका संवादाविषयी आनंद दिघे यांचे पुतणे तथा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी संताप व्यक्त केलाय. मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट 2022 मध्ये प्रथम प्रसारित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळाला. केवळ एकाच चित्रपटात आनंद दिघे यांचं कार्य दाखवणं शक्य नव्हतं, त्यामुळे या चित्रपटाचा दुसरा भाग येत्या 9 ऑगस्टला प्रेक्षकांसमोर येणार आहे. शनिवारी या चित्रपटाचा ट्रेलर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रसारित करण्यात आला. या ट्रेलरमध्ये आनंद दिघे आणि एकनाथ शिंदे यांच्यामधील एक संवाद दाखवण्यात आलाय. या संवादात आनंद दिघे हे एकनाथ शिंदे यांना सांगत होते की तुझ्या आणि हिंदुत्वामध्ये येथून पुढे मी जर आलो तर मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार. या संवादाविषयी केदार दिघे यांनी आक्षेप घेतलाय. केदार दिघे हे हात म्हणाले की दिघे साहेबांच्या हिंदुत्वाचा शिंदे आणि धर्मवीर 2च्या टीमकडून अपमान आहे. तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार, असा डायलॉग दिघे साहेबांच्या तोंडी धर्मवीर 2 चित्रपटात टाकण्यात आलाय. मुळात दिघे साहेबांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार दिघे करत होते. मग दिघे साहेब कोणाच्या हिंदुत्वाच्या मध्ये कशासाठी येतील आणि ते शिंदेना का सांगतील?
त्यामुळे जे काय दिसून येतं, जे काय पहिल्या चित्रपटात दिसून आलं त्यावर हे दिसून येतं की दिघे साहेबांची ही पूर्ण खऱ्या आयुष्यातली स्टोरी लाईन नसून ही स्वतःची इमेज बिल्डिंग करण्याचा हा एक केविलवाणा प्रकार आहे, केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून या टीजरवरती जसा आक्षेप घेतोय तसं उद्या जाऊन पिक्चरवरती देखील आक्षेप घेतला जाईल.
तर प्रवीण तरडे म्हणाले की दिघे साहेबांचं कार्य एवढं मोठं होतं, दोन चित्रपट काढून तो होणार म्हणजे तिसरा चित्रपट पण काढणार का?
नक्कीच ना, मजेशीर गोष्ट अशी आहे, त्यांनी तिसरा, चौथा, त्या पलीकडे जाऊन 100 आणि 300 चित्रपट काढावे अशी माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. पण ती काढत असताना जो प्रत्येक वर्गातील माणूस जो साहेबांबरोबर निगडीत होता, संबंधात होता, साहेबांचं कार्य जे उभ्या आयुष्यात या टेंभी नाक्यावरनं चालून पूर्ण जिल्ह्यामध्ये होतं, तळागाळातील शिवसैनिकांपर्यंत आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत होतं, ते खऱ्या अर्थाने जर का दाखवलं गेलं आणि दिघे साहेबांच्या काळातील असलेले अनेक मान्यवर, अनेक लोक जे काही काम करत होते त्यांना धरून जर का हा चित्रपट काढला गेला आणि लोकांसमोर खरी प्रतिमा जर का उभी केली गेली तर त्या बाबतीत नक्कीच स्वागत आहे. पण असं खोटं दाखवून आम्ही 2-4 जण साहेबांच्या जवळ होतो आणि आमच्याच आयुष्यात काहीतरी साहेबांनी घडवलं, बाकी सगळे काहीच नाही, हे जो प्रकार जो केला जातोय हे स्वतःच्या इमेज बाबतीत आहे. माझं तर या लोकांना म्हणणं आहे, जर का तुम्हाला एवढा जर का शौक असेल स्वतःची इमेज बिल्डिंग करण्याचा, स्वतःवरती पिक्चर काढावा.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महाविकास आघाडीचे आरोप निराधार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा आणि घोडबंदर परिसरातील रहिवासी घनकचऱ्यानं त्रस्त. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 सैलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.